नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि या परीक्षा दृष्टिकोनातून आजच्या या आपण संख्याज्ञान भाग तीन या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता पाहणार आहोत की संख्येतील अंकांची स्थानिक किंमत या आणि दर्शनी किंमत या घटकावर आधारित आपण आजचे काही प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न असा विचारला आहे की पुढीलपैकी कोणत्या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे? हम्म आणि मित्रांनो, या ठिकाणी ही जी संख्या आहे ही संख्या आहे या ठिकाणी चौसष्ट लक्ष एकोणऐंशी हजार आठशे चाळीस ही संख्या आहे. आणि या संख्येत संख्येतील आपण प्रत्येक अंकाची जर स्थानिक किमतीचा विचार केला तर त्यानुसार हे जे दिलेले पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक नऊ, पर्याय क्रमांक दोन आठ, पर्याय क्रमांक तीन सात आणि पर्याय क्रमांक चार सहा. तर या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय शोधायचा आहे की त्या पर्यायाची सर्वात जास्त किंमत आहे, स्थानिक किंमत. आता आपण प्रत्येक अंकाची जर पाहिली तर या या ठिकाणी हा शून्य अंक आहे, या शून्याची स्थानिक किंमत शून्य येईल. या चारची स्थानिक किंमत मित्रांनो चाळीस अशी येईल. आठ या अंकाची आठशे अशी येईल, कारण आठ हे शतक स्थानावर आहे. नऊ चौथ्या स्थानावर असल्यामुळे हजार, नऊ हजार, सात सत्तर हजार. या चारची स्थानिक किंमत पुन्हा चार लक्ष आणि या सहाची स्थानिक किंमत जर आपण पाहिली तर येते ती साठ लक्ष. तर मित्रांनो, एक लक्षात या ठिकाणी घ्या की आपल्याला जो दिलेले पर्याय आहेत या पर्यायामध्ये हा नऊ, या नऊची इथे स्थानिक किंमत आहे, आठ, आठची इथे स्थानिक किंमत आहे, सात, सातची इथे स्थानिक किंमत आहे आणि हा सहा.
अंक या सहाची इथे स्थानिक किंमत आहे. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्या लक्षात आली असेल की सर्वात जास्त स्थानिक किंमत जी आहे ती कोणत्या अंकाची आहे, तर या सहाची आहे, कारण सहाची आहे साठ लक्ष. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे मित्रांनो आहे ते पर्याय क्रमांक चार हे अचूक आणि बरोबर उत्तर या ठिकाणी आहे. यानंतर अशासारखा आपण पुढचा एक प्रश्न पाहूया. पुढचा मित्रांनो अत्यंत सोपा प्रश्न आहे, बघा बरं. तर पुढील संख्येतील दशक व सहस्त्र स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती विचारले. फरक फरक म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावे लागणार आहे, वजा बाकी. हम्म लक्षात ठेवायचं, फरक आलं की आपल्याला वजाबाकी करावी लागते. हम्म तर आता पहिल्यांदा आपण शोधूया दशक स्थान. दशक स्थान या ठिकाणी कुठे आहे, तर इथं आहे, दशक स्थानी आहे शून्य. आणि दशक स्थानाची जी स्थानिक किंमत आहे ती शून्य आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं काय विचारले तर सहस्त्र स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किंमत. सहस्त्र स्थानाचा जो अंक आहे तो आहे सात, त्याची स्थानिक किंमत आहे सात हजार, बरोबर नाही, एकक दशक शतक हजार, हम्म सात, याच्या पुढे शून्य किती, एक दोन तीन, एक दोन तीन. आता या दोघांमधील काय आपल्याला विचारलेलं आहे फरक. फरक म्हणजे आपल्याला काय करायचे या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणजे सात हजार वजा शून्य, या ठिकाणी वजाबाकी सात हजार इतकी आलेली आहे, बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे दशक स्थानचा अंक सहस्त्र स्थान आपण या ठिकाणी काळजीपूर्वक घ्यायचे. जर उलटसुलट काहीतरी केलं, समजा हे इथं गेलं आणि हे इथं जर गेलं तर उत्तर चुकण्याची आहे शक्यता आहे. किंवा फरक करताना वजाबाकीच्या ऐवजी जर आपण तुम्ही बेरीज केलीत किंवा गुणाकार केला तरी देखील उत्तर आपलं चुकणार आहे. आणि तशा प्रकारच्या उत्तराची सोय ही पर्यायामध्ये केलेली असते, त्यामुळे आपलं उत्तर चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत आपण काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. आणखी पुढे अशाच प्रकारचं आणखी एक दुसरं उदाहरण पाहूया. पुढचं मित्रांनो उदाहरण आहे, तर पुढील संख्येतील शतक स्थानाच्या अंकाची दर्शनी किंमत, म्हणजेच शतकची काय विचारले दर्शनी किंमत, आणि दशक स्थानाच्या अंकाची काय विचारले स्थानिक किंमत, म्हणजे दशकचा जो अंक आहे त्याची विचारले स्थानिक किंमत. इथे देखील गडबड होण्याची शक्यता असते बरं का, पहा आपण नीट समजून घेऊया. तर संख्येतील शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत व दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांच्यातील फरक विचारला आहे. पुन्हा फरक म्हणजे जे आपल्याला या ठिकाणी लक्ष समजून घ्या, आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. आता शतक स्थानचा जो अंक आहे तो कोणता आहे, पाच. तर मित्रांनो पाच या अंकाची आपल्याला दर्शनी किंमत विचारली. आता पाच या अंकाची दर्शनी किंमत किती आहे, पाचच आहे. आणि मग पाचशे काय आहे, तर पाचशे ही काय आहे, स्थानिक किंमत आहे. तर पाचशे आपल्याला विचारात घ्यायची आहे का, नाही. मग काय विचारात घ्यायची आहे, पाच ही दर्शनी किंमत आपल्याला विचारात घ्यायची आहे. त्याच्यानंतर दशक स्थानचा जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत, दशक स्थानचा अंकाची त्याची स्थानिक किंमत. आता दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, तर ती आहे ऐंशी. ती काय आहे, ऐंशी. आता इथं गडबड होण्याची शक्यता आहे बघा. इथं समजा तुम्ही स्थानिक किंमत घेतली याची दर्शनी किंमत घेतली तर उत्तर चुकणार आहे आणि तशा प्रकारच्या उत्तराची सोय इकडे केलेली आहे कुठेतरी. त्यामुळे लक्षात घ्या. किंवा दो दोन्ही अंकाची दर्शनीच किंमत घेतली किंवा दोन्ही अंकाची स्थानिक किंमतच घेतली तरी देखील आपलं उत्तर चुकणार आहे. त्यामुळे आता आपल्याला परफेक्ट या ठिकाणी संख्या मिळाल्या त्या म्हणजेच पाच या अंकाची दर्शनी किंमत पाच, आठ या अंकाची स्थानिक किंमत ऐंशी यांच्यातील फरक म्हणजेच काय आता करायचं आपल्याला, ऐंशी वजा पाच किती झाले बघा बरं, ऐंशीतून पाच गेले तर या ठिकाणी इथे सात राहिले, दहा, दहातून पाच गेले पाच, सात. म्हणजे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर या ठिकाणी आलेलं आहे पंच्याहत्तर. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी उत्तर आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. आता उदाहरणार्थ समजा जर आपण दुसरी आपल्याकडून एखादी चूक झाली काय, तर पाच आपण पाचशे घेतले आणि याची आपण ऐंशी घेतली. बघा बरं, आता पाचशेमधून ऐंशी गेले किती उत्तर येतं आहे, तर चारशे वीस. चारशे वीस इथं पर्यायामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला वाटेल की माझं उत्तर बरोबर आहे, परंतु नाही मित्रांनो, आपण हे उदाहरण जर नीट समजून घेतलं तर आपल्याला कुठल्या प्रकारे उदाहरणाचं उत्तर जे आहे ते आपलं चुकणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक या ठिकाणी आपण निरीक्षण करायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उदाहरणं सोडवायची आहेत. अत्यंत सोप्या प्रकारची ही उदाहरणं असतात आणि परीक्षेमध्ये अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला असतो आणि आपल्याला दोन गुण ह्या अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते सहजरित्या मिळवून देतात. त्यामुळं आजच्या या व्हिडिओच्या आपण तिसऱ्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारची आपण उदाहरणं या ठिकाणी समजून घेतलेली आहात आणि पुढच्याही चौथ्या भागामध्ये आपण अशाच प्रकारची आणखी वेगवेगळी उदाहरणं समजून घेणार आहोत. तर चौथ्याही भागामध्ये आपण सहभागी व्हा. आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणी थांबत आहोत. तर या व्हिडिओची जी लिंक आहे ती लिंक आपण इयत्ता पाचवी तसेच इतरही काही स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थी प्रविष्ट झाले असाल तर त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे व्हॉट्सॲप आणि इतरही सोशल मीडियाच्या माध्यमातून ही लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी किंवा नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटनावर देखील प्रेस करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.